अल्प्स पर्वतातील काही शिखरं आजही बर्फाच्छादित आहेत. इथं समर, उन्हाळा चालू आहे, पण अजूनही काही ठिकाणी बर्फ दिसतो. अल्प्स पर्वतातील एक मोठा भाग, मोठा घाट आम्ही खाली उतरीत आहोत. प्रचंड उतार आहे. खूप उंचीवर या अल्प्स पर्वतावर झाडी नाहीत. झाडी विरहित शिखरं या ठिकाणी आपणाला दिसत आहेत. मध्येच बर्फही साठलेला दिसतो आणि हे खोल अशी दरी आणि त्या दरीच्या दिशेनं आम्ही वाटचाल करीत आहोत. बर्फ अगदी जवळून त्याचं दर्शन होत आहे, पाहता येतो. खूप खाली खोलवर दरी आहे. दरीमधून पाण्याचा छोटासा प्रवाह वाहतोय की जे पाणी बर्फ वितळून तयार झालेलं आहे. पाण्याचे छोटे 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 प्रवाह या ठिकाणी आहेत. खोल दरीच्या आम्ही निम्म्यावर आलेलो आहोत, तरीसुद्धा इथून खाली दिसणारी दरी खूप खोल आहे. पाण्याचा प्रवाह स्पष्ट दिसत आहे.
इथं उन्हाळ्यातही असंख्य धबधबे प्रवाहित असतात. घाट उतरून झालेला आहे.
तिथं होतो आपण.
अजूनही या घाटाचा तीव्र उतार चालूच आहे. बर्फाच्या पाण्यापासून तयार झालेला प्रवाह पाहू शकता. उंचच उंच अल्प्स पर्वत या ठिकाणाहून दिसतोय. आरे नदीच्या जवळून आम्ही अल्प्स पर्वतावर वरती चढलो आणि तीव्र उताराच्या घाटातून आम्ही खाली खाली येत आहोत. आता एका बोगद्यामध्ये आम्ही आहोत.
200 meters, turn left onto Gotthardstrasse, Route 2, signs for Lucerne, Zurich.
आणि या घाटातील दरीच्या खालच्या भूभागाजवळील एका गावामध्ये आम्ही पोहोचलो आहोत. घाटातील रस्ते, घाटातील वाहतूक आणि आमचे जावई Sandeep Dalvi यांनी केलेलं driving कौतुकास्पद आहे.
Turn left onto Gotthardstrasse, Route 2, signs for Lucerne, Zurich.
साहजिकच सामान्य माणसाला त्या घाटातून उतरताना प्रचंड भीती वाटते. देखणी घरं या ठिकाणी आहेत.
Continue on Route 2 for 20 kilometers.
Switzerland हे निसर्ग सौंदर्यासाठी खूपच प्रसिद्ध आहे जागतिक स्तरावर. आपण आपल्या भारतामध्ये काश्मीरचं कौतुक करतो, तसं जगातील लोक या स्वित्झर्लंड या देशाचं कौतुक करत असतात. अजूनही उंचच उंच हा अल्प्स पर्वत आणि त्या दरीतून आमचा प्रवास सुरू आहे. अल्प्स पर्वताच्या उंच शिखरावर सूर्यप्रकाश अजूनही आहे. एका मोठ्या प्रचंड पुलाचं काम सुरू आहे, चालू आहे.
आम्ही घाट उतरून खोल दरीत आलेलो आहोत, छोट्या रस्त्यानं चाललेलो आहोत आणि जवळच एक खूप मोठा, आपल्याकडे जसा चार पदरी सहा पदरी रस्ता असतो असा रस्ता दिसू लागलेला आहे. दऱ्याखोऱ्यात सुद्धा एवढे मोठे रस्ते बांधणं ही अजब कामगिरी आहे. आमच्या डोक्यावरून ब्रिजद्वारे तो हायवे गेलेला आहे. त्या हायवेवर जाण्याचा योग थोड्या वेळासाठी तरी आम्हाला मिळतोय असं दिसतंय. हायवेची त्याला ऑटोबान असं म्हणतात. आपल्याकडे जसं आपण नॅशनल हायवे म्हणतो तसा हा नॅशनल ऑटोबान असं याला इथं म्हणतात. हा मोठा रस्ता या दरीमधून तयार करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तो मोठा रस्ता या प्रचंड मोठ्या डोंगराच्या उदरातून म्हणजेच बोगद्यातून लुप्त झाला आणि आम्हाला दिसेनासा झाला. पहा, उंचच उंच आल्प्स पर्वत. तो नॅशनल हायवे पुन्हा दुरून आम्हाला दिसू लागलेला आहे, बोगद्यातून बाहेर आलेला आहे. इथल्या रस्त्यावर सुपारी एवढा सुद्धा खड्डा दिसत नाही. शेकडो किलोमीटर आम्ही कारने प्रवास करतोय, पण रस्त्यावर कुठेही आंब्या एवढा सोडाच, पण सुपारी एवढा सुद्धा खड्डा दिसत नाही. तो नॅशनल हायवे दिसू लागलेला आहे पहा. इथं या दरीमध्ये अनेक बोगद्यातून धावणारे रेल्वेचे रूळसुद्धा दिसत आहेत. म्हणजे या दरीमध्ये मोठे हायवे आहेत, रेल्वे आहे, दोन पदरी रस्ते ज्या रस्त्यातून आम्ही प्रवास करीत आहोत तेही आहेत. प्रचंड मोठ्या पाईपलाईन्स या आल्प्स पर्वताच्या वर दिसत आहेत.
पहा, ही पाईपलाईन, तीन पाईप्स आहेत मोठ्या. पुन्हा एका सुंदर अशा गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. हायवेचा ब्रिज पहा, तो झुरिचला जाणारा मोठा रस्ता आहे. पहा, आल्प्स पर्वत आणि त्याच्यावरून विमान.
मला काही इंटरेस्टच गेला. हो. Swiss is not at all worth. ऑस्ट्रियामध्ये पाठवलं जाऊ शकतो. हायकिंग केलं ना आरेला. आरेला हायकिंग होतं ना 2 तासाचं. आता इथनं जर का आल्प्स चढायचं असेल तर
झुरिचकडे जाणारी रेल्वे लाईन या रस्त्याला समांतर आहे.
एवढं म्हणजे लाईफ
उंच उंच आल्प्स पर्वत पहा.
आणि पण सिटीमध्ये करायला पण काय हरकत नाही.
खाली सपाट भूभाग आहे आणि वर आल्प्स पर्वत.
पण सिटीमध्ये मला एअरबीएनबी मिळाली बजेट पाहिजे. आता हे असलं भयानक गाव. हां.
जरा वर्षभर प्रॅक्टिस कर काय.
आणि ना एअरबीएनबी बुक करताना आता मी तर नेक्स्ट टाइम मला एवढा मोठा
नाही कुठलं तरी.
एक रेल्वे स्टेशन या दरीमध्ये दिसतंय पहा.
दूध वगैरे घ्यायचंय.
खूप मोठं रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहे.
जरा.
आल्प्स पर्वताच्या एका कड्याच्या अगदी जवळ आलेलो आहोत आम्ही.
त्यामुळे.
जवळच पुन्हा रेल्वे लाईन आमच्या जवळून चाललेली आहे.